देख के तुझको दिल आई डोला.
महाराष्ट्रात चर्चेत असलेलं सुरू प्रकरण म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यातले आरोपी सुदर्शन घुले आणि त्याचे सहकारी. सध्या कृष्णा आंधळे हा फरार आहे आणि कृष्णा आंधळे फरार असताना देखील अजून पोलिसांच्या हाती का लागत नाही हाच मोठा संशय आहे. तर आता एक सोशल मीडियावरती तुफान व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये कृष्णा आंधळे त्याच्या बड्डेची पार्टी करत आहे आणि तो अगदी तालावरती नाचताना एक व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये कृष्णा आंधळे हा डॅन्स करत आहे. याच्यावरून कृष्णा आंधळे आणि त्याची मित्र संघटना किती होती आणि तो सापडत नाही, थेट कनेक्शन हे त्याच्या मित्राभोवती अवतीभोवती तर फिरतच आहे. सी आय डीने देखील त्याच्या मित्राची चौकशी केली आहे. सध्या एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्यामध्ये कृष्णा आंधळे हा नाचत आहे. हा व्हिडिओ कृष्णा आंधळेच्या बड्डेचा पार्टी करतानाचा व्हिडिओ असल्याचं आता सांगितलं जात आहे. कृष्णा आंधळे आणि त्याचे मित्र हे अगदी जवळचे होते. कृष्णा आंधळे सापडत नाही आणि त्याचं नाव सध्या महाराष्ट्रभर चर्चेत आहे, पण नेमकं तो सापडत नाही, थेट त्याचं कनेक्शन त्याच्या मित्रासोबत आहे का हाच प्रश्न पडतो. कृष्णा आंधळे हा एक मोठा गुन्हेगार म्हणून वॉन्टेड घोषित केला आहे. सध्या त्याचा व्हिडिओ जरी सोशल मीडियावर व्हायरल होत असला तरी देखील त्याचा हात हा कुठल्या राजकीय नेत्यासोबत आहे का, मग तो सापडत का नाही, अशा देखील चर्चा होत आहेत. आम्ही या व्हिडिओची कुठलीही पुष्टी करत नाही, परंतु एक व्हिडिओ सध्या मात्र सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमधून समजून जाते की कृष्णा आंधळे याचे मित्रपरिवार आणि कृष्णा आंधळेंचा राजकीय असल्याचा हात. म्हणजे कृष्णा आंधळे हा लातूरला पोलीस भरती करण्यासाठी जाणार होता, परंतु नेमकं संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि कृष्णा आंधळे सध्या फरार आहे. मंडळी, कृष्णा आंधळे सापडत नाही हा मोठा संशय व्यक्त केला जात आहे. तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.